म्हळसूर गावात पाणी घुसलं. म्हळसूर गावातील विश्वामित्र नदीवरील प्रकल्प overflow झाला. पावसाचं पाणी त्यामुळे गावात घुसलं. एवढं की इथे ढगफुटी सदृश परिस्थिती निर्माण झाली. जागोजागी शेतात पाणी साचलं आणि सतत 2 दिवस पडलेल्या मुसळधार पावसामुळे zarandi, vasali, pangartati, म्हळसूर या सगळ्या गावांमध्ये पूरस्थिती ही पाहायला मिळते. तर वाशिममध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आलाय. नदीकाठी असलेल्या शेतांमध्ये पाणी शिरलं. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. काही गावांचा संपर्क तुटल्याची देखील माहिती समोर येते. आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
वाशिम जिल्ह्यात गेल्या 22 तासापासून पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे आता चांगलीच नागरिकाची दानादान उडाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं आहे. गेल्या अनेक दिवसापासून पावसाची प्रतीक्षा शेतकरी करत होता. अगदी चातक पक्षी जसा पावसाची वाट बघतोय त्याप्रमाणे शेतकरी पावसाची वाट बघत होता. मात्र काल संध्याकाळपासून जो पाऊस बरसायला सुरुवात झालेला आहे त्यामुळं मोठ्या प्रमाणात शेतामध्ये पाणी साचल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. एकूणच जर पाहायला गेलं तर अनेक भागामध्ये जे सखल भाग असेल किंवा नदीकाठचे भाग असतील या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी साचल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. नदीकाठचे भाग असतील त्यामध्ये 3 ते 4 फूट 5 फुटापर्यंत पाणी साचलेलं चित्र आपल्याला पाहायला मिळालं आहे. अनेकांचे ड्रीप वाहून गेलेत, सिंचनाचं साहित्य वाहून गेलं. अनेकांची जे काही दिवसाअगोदर जे पेरणी केली होती खरीपाची त्याचं खत बी बियाणं सगळं वाहून गेलं. तर अनेकांची शेतीत मोठं नुकसान झाल्याचे चित्र पाहायला मिळालेलं आहे. लवकरच शासनानं किंवा प्रशासनानं सर्वे करून या नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत करावी आता अशी अपेक्षा या शेतकऱ्यांना लागलेली आहे. मनोज जयस्वाल, ABP Majha, Washim. Washim.